नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मुळ्याच्या शेंगा किंवा ह्याला डिंगरी अशी म्हणतात याची recipe करणार आहोत. डिंगऱ्या घेतलेल्या आहे पाव किलो, आपण स्वच्छ निवडून धुवून घेतलेल्या आहे. येथे लसूण, मिरची आणि जिऱ्याची पेस्ट आहे. 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आपण. 3-4 हिरव्या मिरच्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरे घेऊन आपण त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. येथे कढईमध्ये 1-2 चमचे तेल घेऊन गरम केले आहे छान. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून छान आपण फोडणी दिली आहे त्याची आणि जी पेस्ट आहे मिरचीची ती यामध्ये घालून छान अशी फ्राय करून घेतलेली आहे आपण. आता या ज्या डिंगऱ्या निवडून घेतलेल्या आहे आपण त्या सुद्धा यामध्ये टाकून छान फ्राय करायच्या आहे. या डिंगऱ्या घेताना नेहमी कवळ्या बघून घ्यायच्या आहे, नाहीतर जाड डिंगऱ्या शिजत नाही लवकर. आता थोडीशी अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. 2 ते 3 जे शेंगदाण्याचा कूट घेतलाय आपण तो सुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊ. फार झटपट होणारी recipe आहे आणि फार चविष्ट अशी लागते ही. पोटातले विषारी पदार्थ बाहेर काढायला मदत करते. फार औषधी गुणधर्म असलेली भाजी आहे. आता वाफेवरच शिजवून घेत आहोत आपण. वाफेमुळे थोडंसं पाणी सुटलेलं आहे. 2 ते 3 मिनिटं वाफ देऊन घेतली होती आपण. हे बघा, झटपट आपली भाजी बनवून तयार आहे. नक्की ट्राय करा. कशी वाटली recipe मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि recipe आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.